निर्णयाचा फायदा खालील विभागातील पिवळ्या रेशन कार्ड धारकांना, APL शेतकऱ्यांना मिळणार आहे. 17 जुलै 2025 रोजी निधी वितरणातील विलंबावर उपाययोजना करण्यासाठी प्रस्ताव पाठवण्यात आला होता. त्यानंतर 25 जुलै 2025 रोजी शासन निर्णयानुसार विशेष अधिकारी नेमण्यात आलेले आहे. या योजनेतील नियम, अटी आणि पात्रता यामध्ये वेळोवेळी बदल होऊ शकतात. कृपया अधिकृत वेबसाईट यावरून GR आणि तपशीलवार माहिती पाहावी. हा व्हिडिओ आवडल्यास शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.